पेनुर येथे अवैध वाळू उपसा, तलाठी नरवाडे यांच्यावर दुर्लक्षाचे आरोप, लोहा तहसील प्रशासन कठगऱ्यात. लोहा तालुक्यातील पेनूर परिसरात दिवसाढवळ्या मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू उपसा सुरू असल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. फायबर इंजिन व इतर आधुनिक साधनांच्या सहाय्याने नदीपात्रातून मोठ्या प्रमाणावर वाळू काढली जात असून दररोज लाखो रुपयांच्या महसुलाचे नुकसान होत असल्याची चर्चा परिसरात रंगली आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार अनेक दिवसांपासून हा प्रकार सुरू आहे. वारंवार तक्रारी करूनही ठोस कारवाई होत नसल्याने प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. विशेषतः तलाठी सचिन नरवाडे यांच्याकडे तक्रारी करूनही दुर्लक्ष झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. या प्रकरणामुळे लोहा तहसील कार्यालय यांची कार्यपद्धती संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. दिवसाढवळ्या सुरू असलेल्या वाळू उपशामुळे पर्यावरणीय समतोल बिघडत असून नदीपात्राची झपाट्याने हानी होत आहे. नागरिकांनी Nanded जिल्हाधिकारी कार्यालय तसेच Nanded जिल्हा पोलीस यांनी या गंभीर प्रकाराची दखल घेऊन तात्काळ कारवाई करावी अशी मागणी केली आहे. केवळ वाहनांवर कारवाई न करता अवैध वाळू उपशामागील सूत्रधारांवरही कठोर पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. पेनूर परिसरातील परिस्थिती गंभीर असून प्रशासनाने त्वरित हस्तक्षेप करणे गरजेचे असल्याचे नागरिकांचे मत आहे. हा आढावा घेतला आहे आमचे लोहा तालुका प्रतिनिधी उत्तम हंकारे यांनी. पाहुयात सविस्तर वृत्त.